स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी उल्लेखनीय कामगिरी करत सराईत मोटारसायकल चोरास अटक केली आहे या कारवाईत तब्बल पंधरा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सहा लाख नव्वद हजार रुपये इतकी आहे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोटरसायकल चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणावे तसेच मालाविषयी गुन्हे घडणार नाहीत याकरिता मालाविषयीच्या आरोपितांवर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करून गुन्हे नियंत्रणात आणावे याबाबत विशेष निर्देश दिल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करण्यात आली होती त्याच दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या पथकाला पंढरपूर माहिती मिळाली की रेकॉर्डवरील सराईत चोर नामदेव बबन सोनाडे याने सांगोला येथून मोटारसायकल चोरली आहे सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक शिंदे आणि त्यांच्या नामदेव बबन चुनाडे राहणार अनिल नगर पंढरपूर यास पंढरपूर येथून ताब्यात घेतले कौशल्यपूर्ण चौकशीत आरोपीने सांगोला करमाळा सांगली सातारा पुणे आणि अहमदनगर सह अनेक ठिकाणाहून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली अखेर पोलिसांनी आरोपीकडून पंधरा मोटारसायकली जप्त केली असून त्यांची एकूण किंमत सहा लाख नव्वद हजार रुपये इतकी आहे या उल्लेखनीय कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या सर्व अधिकारी आणि अंमलदारांचे कौतुक केले